नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जिल्हा परिषद निवडणुकीसाठी संभाव्य उमेदवारांची चाचणी. जत इथं काँग्रेसची महत्त्वाची बैठक पार पडली. माजी आमदार व काँग्रेस जिल्हाध्यक्ष विक्रम सावंत यांच्या अध्यक्षतेखाली उमेदवारांशी सविस्तर चर्चा. जत तालुक्यातील उमदी, दरीबडची, बिळूर आदी गावांसह जिल्हा परिषद मतदारसंघातील काँग्रेसच्या संभाव्य उमेदवारांची चाचणी करण्यासाठी जत इथं महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. ही बैठक माजी आमदार तथा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रम सावंत यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीदरम्यान जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक मतदारसंघातील कार्यकर्त्यांची भूमिका, संघटन शक्ती आणि मतदारांशी असलेला संवाद यांचा सखोल आढावा घेण्यात आला. माजी आमदार विक्रम सावंत यांनी संभाव्य उमेदवारांच्या मुलाखती घेऊन त्यांच्या कार्याचा, संघटनात्मक योगदानाचा आणि जनाधाराचा तपास घेतला. त्यानंतर स्थानिक पातळीवर पक्ष मजबूत करण्यासाठी पुढील रणनीती ठरवण्यात आली. या बैठकीत काँग्रेसचे तालुका अध्यक्ष महादेव पाटील, जिल्हा कार्यकारिणी सदस्य अप्पाराया बिराजदार, माजी पंचायत समिती सदस्य पिरगोडा माळी, संचालक बाबासाहेब माळी, बाबासाहेब कोडक आणि रावसाहेब मंगसुळी आदी मान्यवर उपस्थित होते. बैठकीत कार्यकर्त्यांनीही निवडणुकीसाठी आवश्यक तयारी आणि पक्षाच्या भूमिकेबाबत सूचना मांडल्या. या बैठकीदरम्यान माजी आमदार विक्रम सावंत यांनी सांगितले की काँग्रेस पक्षानं जिल्हा परिषदेसह स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपलं अस्तित्व बळकट करण्यासाठी कार्यकर्त्यांनी जनतेशी थेट संपर्क ठेवावा. पक्षनिष्ठा आणि विकासाच्या भूमिकेवर आधारित उमेदवारी निश्चित केली जाईल. या बैठकीच्या शेवटी उपस्थितांनी आगामी निवडणुकीत काँग्रेस पक्ष मजबूत करण्यासाठी एकजुटीनं काम करण्याचा निर्धार व्यक्त केला.